नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे, शोभन नाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, शिशिर ऋतू आहे, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची द्वादशी आहे, नक्षत्र पुनर्वसू आहे, योग आयुष्मान आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिकाल आहे तो सुरुवात होईल सकाळी अकरा वाजून चौदा मिनिटापासून ते बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिकाल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते दोन वाजून सात मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी आठ वाजून बावीस मिनिटापासून ते नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहू काळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र कर्क राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र नेपच्यून बरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ काय असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र चतुर्थ चतुर्थ स्थानात भ्रमण करेल. वेळातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, थोडासा आराम करावा असं वाटेल, तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींवरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे वास्तूच्या संदर्भातले कुठलेही महत्त्वपूर्ण काम तुम्ही आजच्या दिवशी हाती घेऊ शकता. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल आणि लाभातल्या नेपच्यूनबरोबर त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं हाती घ्याल, कमिटमेंट, प्रॉमिसेस करणं अशा गोष्टी आजच्या दिवशी तुम्ही सहजपणे करू शकाल. जी कामं लांबलेली आहेत, जी कामं होत नाही, ज्या कामामध्ये बरेच अडथळे आहेत, त्या कामं आजच्या दिवशी हाती घेऊ शकता. खास करून कागदोपत्री व्यवहारची कामं अनपेक्षितपणे पूर्ण होताना दिसेल. आज तुमच्या मांडलेले अंदाजसुद्धा खरे ठरतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. दशमात असणारा नेपच्यून बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला आर्थिक संदर्भातले काही महत्त्वपूर्ण लाभ मिळू शकतील, काही चांगल्या गुंतवणूकसुद्धा होऊ शकतील, काही चांगली चांगली जी येणी आहे ती सुद्धा आजच्या दिवशी मिळू शकतील. याचप्रमाणे इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात काही नवीन नवीन गोष्टी तुमच्या समोर येतील, जरूर त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. एकंदरीत दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करणार आहे आणि भाग्यातला नेपच्यून बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण शुभफलदायी राहील. भाग्याची साथ तुम्हाला आजच्या दिवशी उत्तम प्रकारे लाभेल. काही चांगले इंट्युशन जरूर येतील. आयुष्यातल्या दुःखांवरती फुंकर आजच्या दिवसामुळे घातली जाईल. त्याच्यामुळे दिव आजच्या दिवसामध्ये तुमचा एनर्जी लेवल आणि कॉन्फिडन्स, आत्मविश्वास खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील आणि शुभफलदायी सुद्धा असेल. खास करून आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, त्यामुळे थोडासा शारीरिक त्रास होऊ शकेल. दिवस हा तुमच्यासाठी मिळता जुळता अशा प्रकारचा किंवा संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल आणि सप्तमात असणारा नेपच्यून बरोबर त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी मित्र परिवारावर भेटीगाठी होतील. महत्त्वपूर्ण येणे तुमची येऊ शकतील. काही येणे जे अडकलेली आहेत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहेत, अशा प्रकारचे काही तुमच्या आर्थिक येणे सुद्धा आजच्या दिवशी येऊ शकतील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करेल आणि षष्ठातल्या नेपच्यून बरोबर त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी होऊ शकतील, त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ शकाल. मल्टिपल सोर्सेस ऑफ इन्कमच्या काही महत्त्वपूर्ण संधीसुद्धा आजच्या दिवशी तुम्हाला मिळू शकतील. आज तुमचं कार्यकर्तृत्व जबरदस्त झळाळून निघेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि पंचमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजचा जो दिवस आहे तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल, तुमचा कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारे दिसून येईल. जीवनाकडे बघण्याची दृष्टीसुद्धा सकारात्मक दिसून येईल. जी कामं तुम्ही हातात घ्याल त्यामध्ये भाग्याचे साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. त्याचप्रमाणे जर का तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल तरीसुद्धा तुमच्या दोघांमधील हार्मोनी खूप चांगल्या प्रकारे वाढीस लागेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सप सप्तम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टम स्थानात भ्रमण करेल आणि चतुर्थातला नेपच्यून बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असेल किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे मात्र ते संबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे, तर त्यातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील. महत्त्वपूर्ण कामंसुद्धा तुम्ही हाती घेऊ शकता. कॉन्फिडन्स तुमचा खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतर जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल आणि द्वितीयात असणाऱ्या नेपच्यूनबरोबर त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष द्या. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. त्वरित डॉक्टर इलाज करणं आवश्यक राहील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असले किंवा मोठे आजच्या दिवशी कर घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचमात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तुमच्याकडे शुभफलदायी राहील. तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. भाग्याचे उत्तम साथ तुम्हाला आजच्या दिवशी लाभू शकेल. जे कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसून येतील. त्याचप्रमाणे विवाह त्या त्याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ तुम्हाला होऊ शकते. तुमचे मानले बांधलेले अंदाज अचूक ठरू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.